नमस्कार, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण वृश्चिक या राशींचे जुलै 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या जुलै 2025 या महिन्यामध्ये ग्रहस्थिती कशा प्रकारे असणार आहे याचा आढावा घेऊया. जुलै 2025 या महिन्यामध्ये दिनांक 16 जुलैपर्यंत सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व यानंतर तो कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. मंगळ व केतू हे दोन ग्रह सिंह राशीमध्ये या महिन्यामध्ये संपूर्ण महिन्यामध्ये भ्रमण करणार आहेत. राहू ग्रह कुंभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व शनी ग्रह मीन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच गुरुग्रह जुलै 2025 या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमध्येच गोचर भ्रमण करणार आहे व शुक्र ग्रह या जुलै 2025 या महिन्यामध्ये दिनांक 26 जुलैपर्यंत वृषभ राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे व 26 जुलै नंतर तो मिथुन राशीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. अर्थात जवळजवळ संपूर्ण महिना शुक्रग्रह वृषभ राशीमध्ये स्वराशीमध्ये असणार आहे. बुधग्रह सुद्धा या संपूर्ण जुलै 2025 या महिन्यामध्ये कर्क राशीमध्येच गोचर भ्रमण करणार आहे. त्याचप्रमाणे या जुलै 2025 या महिन्यामध्ये दिनांक 6 जुलै 2025 रोजी गुरु उदय होत आहे. अर्थात 6 जुलैपर्यंत गुरुचा अस्त आहे व 6 जुलै नंतर गुरु उदय होत आहे. तसेच या महिन्यामध्ये दिनांक 13 जुलै 2025 रोजी शनिग्रह वक्री होत आहे. त्याचप्रमाणे बुधग्रह सुद्धा दिनांक 18 जुलै 2025 रोजी वक्री होत आहे. चला तर आढावा घेऊया वृश्चिक या राशीला जुलै 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा आहे. हा दशम स्थानातील कर्मस्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये यश, संघर्षातून विजय निर्माण करणारा हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हा दशम स्थानातील कर्मस्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा राहणार आहे. तसेच हा दशम स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हा दशम स्थानामध्ये मंगळ ग्रह केतुयुक्त असल्याने व या दशम स्थानातील मंगळ ग्रहाची वृश्चिक राशीवर दृष्टी असल्यामुळे या दरम्यान हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना उष्णतेचे विकार निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. तसेच या दरम्यान वृश्चिक राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. अर्थात हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींचा क्रोध वाढवणारा राहणार आहे. तसेच हा दशम स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना स्वतंत्र व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा राहणार आहे. तसेच हा दशम स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा राहणार आहे. तसेच हा दशम स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारा राहणार आहे. तसेच शेती व्यवसायातून लाभ निर्माण करणारा हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच शेती संबंधित व्यवसायातून सुद्धा लाभ निर्माण करणारा हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच या जुलै 2025 या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींच्या सूर्यग्रह दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत वृश्चिक राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे चालू असलेले अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना मानसिक तणाव निर्माण करणारे आहे. तसेच हे अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना आरोग्याच्या तक्रारी निर्माण करणारे सुद्धा आहे. वृश्चिक राशी व्यक्तींचा आत्मविश्वास कमी करणारे हे अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत आहे.
दिनांक 16 जुलै 2025 पर्यंतचे सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारे राहणार आहे. ताणतणाव वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आपल्या वडिलांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत राहणार आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये समस्यांना या दरम्यान वृश्चिक राशी व्यक्तींना दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत सामोरे जावे लागेल. तसेच अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींचा आत्मविश्वास कमी करणारे राहणार आहे. अर्थात दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत वृश्चिक राशी व्यक्तींनी नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. अर्थात दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये तसेच नोकरी व्यवसायामध्ये अडचणींना सामोरे जावे लागेल. दिनांक 16 जुलै 2025 नंतर मात्र हा सूर्यग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दिनांक 16 जुलै 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारा हा सूर्यग्रह राहणार आहे. दिनांक 16 जुलै 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींचे मानसिक ताणतणाव कमी होतील. अर्थात दिनांक 16 जुलै 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. तसेच दिनांक 16 जुलै 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा सूर्यग्रह राहणार आहे. तसेच दिनांक 16 जुलै 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारा हा सूर्यग्रह राहणार आहे. परंतु दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत वृश्चिक राशी व्यक्तींना मानसिक ताणतणावांना सामोरे जावे लागेल. तसेच दिनांक 16 जुलै 2025 पर्यंत वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या आरोग्यावर खर्च निर्माण होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. वृश्चिक राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्चाला सामोरे जावे लागेल. मोठे खर्च निर्माण करणारे सुद्धा हे अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु दिनांक 16 जुलै 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण राहील. तसेच वरिष्ठांचे सहकार्य निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना दिनांक 16 जुलै 2025 नंतर राहणार आहे. तसेच या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींचा अष्टमेश व लाभेश बुधग्रह वृश्चिक राशी व्यक्तीच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. बुधाचे भाग्यस्थानातील भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. पण वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या भावंडाकडून आर्थिक लाभ निर्माण करणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे ज्या ज्या वृश्चिक राशी व्यक्ती वार्ताहर इत्यादी क्षेत्रात कार्यरत आहेत, तसेच ज्या ज्या वृश्चिक राशी व्यक्ती कन्सल्टिंग क्षेत्रात कार्य करत आहेत, त्या सर्व व्यक्तींना या बुधाचे भ्रमण अत्यधिक शुभफले देणारे राहणार आहे. पराक्रमाने आर्थिक लाभ निर्माण करणारे सुद्धा हे बुधाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये सुद्धा गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी अष्टम स्थानामधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात ह्या अष्टम स्थानातील गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या खर्चामध्ये, कौटुंबिक खर्चामध्ये वाढ करणार राहणार आहे. अर्थात संतती प्रित्यर्थ खर्च निर्माण करणारा हा गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच शिक्षणामध्ये अडथळे निर्माण करणारा सुद्धा हा गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. परंतु अष्टम स्थानातील गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल फले देणार राहणार आहे. तीर्थयात्रेचे योग निर्माण करणारा सुद्धा हा अष्टम स्थानातील गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच आध्यात्मिक क्षेत्रात अर्थात ध्यान धारणा इत्यादी बाबत शुभफले देणारा हा गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. परंतु संतती व शिक्षण इत्यादी बाबत थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करणारा, संततीबाबत चिंता निर्माण करणारा हा गुरुग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींच्या शुक्रग्रह दिनांक 26 जुलै 2025 पर्यंत सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात सप्तम स्थानातील वृषभ राशीतील स्वराशीतील शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जोडीदाराचे सहकार्य निर्माण करणारा हा शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच भागीदारीतील व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारा हा शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. स्वतंत्र व्यवसायातून सुद्धा चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारा हा शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हा शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या सौख्यामध्ये वाढ करणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे राहुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सुद्धा चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे चतुर्थस्थानातील राहुग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात मानसिक तणाव निर्माण करणारे राहणार आहे. तसेच आपल्या मातेच्या आरोग्याबाबत थोड्या प्रमाणात चिंता निर्माण करणारे हे चतुर्थस्थानातील राहूचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच शनिग्रह सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात पंचम स्थानातील शनिग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना संततीबाबत थोड्याफार प्रमाणात चिंता निर्माण करणार राहणार आहे. संततीसाठी खर्च निर्माण करणारा हा शनिग्रह वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. अर्थात या महिन्याचा पूर्वार्ध वृश्चिक राशी व्यक्तीसाठी मध्यम अशुभ फले देणार राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध मध्यम शुभ फले देणार राहणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींनी दिनांक 4, 5, 6, दिनांक 13, 14, 15, दिनांक 22, 23, 24 जुलै 2025 व दिनांक 31 जुलै 2025 या महिन्यामध्ये या दिवशी वृश्चिक राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी वृश्चिक राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस वृश्चिक राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना मध्यम शुभ फलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, संख्याशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.